जी होती मनात तीच आणली दारात लेट पण ते घेतली बरं का. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहोत. तर आज आहे दोन तारीख. तर आज तो स्पेशल डे. आम्ही इन्व्हायरमेंटला कुठे गेलतो ना, तो त्याला ह्याच्यासाठी आजसाठी बोलवलेला. तर बघा आम्ही सगळे निघलोय, आई वगैरे सगळे. तर आता चाललोय. आता आमची ओला येते. तर सगळ्यांनी व्हाईट कपडे घातलेत बघा सगळ्यांनी. आणि दीदी आणि मी मॅचिंग घातले. दीदी ओय, आपण दोघींनी मॅचिंग घातले. आणि गायनी गायच्या बड्डेचा घातलाय. गाईस एक एक गाडी जाय चाललेली आहे. आता आमची गाडी येते, मग आम्ही पण जाऊ. आम्ही निघलेलो आहोत.
या मनिका.
आता चाललोय आम्ही डायरेक्ट वाशीला.
हा या, लवकर निघा मग,
तर तिथे आमचा काहीतरी सरप्राईज आहे वाशीला, तर तुम्हाला दिसेलच लवकर.
लवकर निघा.
मम्मी, मी, दीदी आणि पप्पा आणि ड्रायव्हर. तर गाईज आज हा वेळ आलेला आहे सरप्राईजचा.
बोला.
तर तुम्हाला दाखवते सरप्राईज.
काय नाही.
हे बघा, तर आम्ही आलेलो आहोत गाडी घेण्यासाठी.
Finally आम्ही पोहोचलेलो आहोत.
तर
चला.
सगळे आम्ही आता चाललोय, येतात अर्धी. गाईज मावशी पण आलेली आहे.
दीदी हाय, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. हे बघ डगलम पगलम. हात कुठे आहेत? हात हात आम्ही लपून हात कुठे गेले हात? सगळ्यांची घेतली का दीदी? घेतली. कुठे आहे गाडी?
गाईज मामी वगैरे पण आलेले आहेत. तर शिवच्या काहीतरी डोळ्याला चावलाय.
त्याला जरा हळदीच्या पाण्याचा रुमाल ठेवायचा ना, हळदीच्या पाण्याचा सफेद रुमाल आहे ना, हळदीच्या पाण्याचा.
हाय
Hello guys, hello guys, आम्ही आलोत गाडी घ्यायला दीदीची.
hello guys.
बस, आम्ही दीदीची गाडी घ्यायला आलो.
तर गाईज भाई मामा पण आलेला आहे. हे बघा आमची गाडी, पण ही आमची नाही, आमचा व्हाईट कलर आहे. रावलं हा सॅम्पलसाठी ठेवलं. हे बघा एक्सेल सिक्स.
टायटन. तर गाईज, लवकरच्या लवकर आमच्याकडे गाडी येणार आहे. तर आमच्या ताब्यात राहणार आहे गाडी. तर तुम्हाला इंट्रो दाखवतेच आता. हे बघा, इथे सगळे ताट
टिश्यू मिळेल का टिश्यू?
ताट सजवतात, ताट आरती करायला. गाईज, आता सगळे आरती करणार आहेत गाडीची. आनंद वाटतंय, आनंद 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 वाटतंय. चल, आरतीचा ताट पण घेतलाय. तिथं गाईज, आता गाडीचा नंबर प्लेट लावलेला आहे. तर नंबर आहे थ्री सिक्स थ्री झिरो. बघा किती येते.
दिवा पेटू नाही शकत.
दिवस.
आतूची गाडी, आतूची गाडी, आतूची गाडी.
आता काकी करते. नाही भेटत का कपडा?
चप्पल काढा.
मामी करते.
तुम्ही आमच्याच पटे आहात ना?
कशी करते.
स्माइल करा.
स्माईल कर, सगळे पंजे उठले पाहिजे.
काम काम उचलू नको, मी सांगितलं उचला.
एक लिंबू त्याच्या टायर खाली. राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, सरळ उभी राहा. राहू दे, राहू दे, राहू दे, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा डायरेक्ट. बस, उचल आता, उचल, उचल, ठीक आहे, चल. राहू दे, मला मोठीला उचल. चला या सगळ्यांनी.
पुढे पुढे मम्मा.
अरे गाई कुठे?
इकडे बघ नंदू.
बघा इकडे.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
मैत्री तू ए इथे, तू इथे या साईडला इथं थांब. ए जा शिवम, शिवम जा तिथं उभं राहायचं तिथे जवळ, जा पटकन.
आई शपथ, आयफोन पेक्षा पण भारी. कंटाळा आला का? हा, चल तू आमच्या पेढे.
चला, तुम्ही पण घ्या पेढे तुमच्या गाडीचे.
तुम्ही पण घ्या आमच्या गाडीचे पेढे.
कॉंग्रॅच्युलेशन, अर्धा दे.
अरे इथं कुठे आता? ठीक आहे.
सगळ्यांना आता भूक लागली, मला पण भूक लागली. आम्ही फक्त नाश्ता केलता. सगळे चिप्स खातात.
नाही घातली त्याला.
आता शिवम हे खाते बरोबर. शिव काय खातो? क्लिप क्लिप क्लीम काय खातो? बिस्किट का? बिस्किट बिस्किट का? चॉकलेट नाही खायचा, चॉकलेट नाही खायचा. Up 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 up. काय खातो?
बिस्किट. मारायला लागली भूक.
भूक लागले मला, तुला भूक लागले?
भूक लागली ना दादा? भूक लागली ना?
बाय कर बाय. हा कर हा.
दिवेशांक मला भूक लागलीये, मी सकाळी आलोय, मावशीने मला जेवायला नाही दिलं, बिस्किटच दिलं खायला. काय ग मावशी, माझ्या पोराला जेवायला नाही दिलं सकाळपासून, बिस्किटच दिले तुम्ही. मायरोला काय बनवलंय?
Chicken mutton.
माझं बघ खातो, चिकनचा रस्सा खातो.
Bye
कधी येशील? आता येतो.
bye
Bye bye. पेढे नेते का त्याला गाडीत? पेढे देऊ का गाडीत खायला?
पेढे पेढे.
खात तू नाही खात, मगाशी घेतलेला. Bye bye.
Bye. चला आता आम्ही पण निघू. गाईज आता आम्ही चलो. खूप स्मूथ चालते गाडी. कोण? हा चलो गाईज आम्ही सगळे मागं बसलोय.
काचावरती कर सगळ्या.
सगळे इथे पण एक एसी आहे आणि इथे नाही.
ही एसी का लागत आता?
झोप आले का गायू?
तू गप बस, तू पण मला कपडे घेतलेस का?
असंच पाहिजे तुला.
कळलं तुला पगार झाले म्हणून. हा आज कर दे त्याच्या मग.
<laughs> ये ये गायू नाच.
त्याच्या काय
गाईज बघा महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका.
भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
बाय.
नाच.
तुम्ही ह्या रोडने आलायचा ना? आम्ही ते इथून नाही आलो.
आता नाच. काय नाच नाच.
भारीतला फुट अंगावरी सनमान. हे बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
हा आला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ पाया. जय जय स्वप्नविद्या आत्मरूपा देवा तुझे गणेशु सकलापती प्रकाशु गणेश अवधारित होती अवधारित होती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्.
Finally
Finally गाडी दारात लागली.
Finally रिकामी जागा भरली. त्यांची पण तीच आहे ना exl six.
हा.
अरे
पोरी उतरल्या.
अभी तेरा ड्रेस.
ये इकडं.
ए मावशी.
आमचा.
गाईज, आता सगळे नारळ फोडतायत. तर बघा, तुम्हाला दाखवलं नाही ना, तर बघा ते सगळे लावलेले आहेत. पण आत्या आणि मामा करतात आता.
लागलेले आले, इकडे टाकलेले ते आले, तिकडे टाकलेले.
पकडा.
आम्ही असेच खाल्ले त्यांचा.
हा नारळ पावला तुमच्या गाडीला. हा नारळ तुमच्या गाडीला पावला. हा फेकून द्या आता, असा उतरा आणि.
चेंज केलं आता प्रत्येक खरेदीला घेतली.
फोडा तुम्ही पण. हा ना, एक एक आण, एक आण.
आणलं दुकानातून पटकन. अरे गरम किती झाली.
इतके वीस नारळ आणले, ते कुठं गेले?
स्कॅनर घेऊन जा मोबाईल.
पटकन द्या बाहेर तो.
आई माझी केळंब.
पादे पादे मला पादे. आता मावशी चालले.
अरे काहीतरी करू ना, पटकन जेवू ना जाऊ.
हा कधी ओय ओय
नको लय लेट होतंय.
थांबवा ना मामी. तर काय, आता आम्ही सगळे घरी पोचलेलो आहोत.
हा ना, ते डेंजर आहे ना.
तर आता अं, स- तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मग आणि त्याला मोबाईल किती लागला ना तरी त्याला खेळला करा मग. दोन दिवस मोबाईल दाखवूच नको.
तर इथे सगळे जेवण बनवतात. हे बघा मायरा, मायरा, मायला.
हा, आणि वहिनीला माहिती का, तू पण बघू नकोस. त्याच्या समोर तू पण नको घेऊ, वहिनीला पण नको घ्यायला सांगू.
आणि हे बघा इथं बिर्याणी बनवते काकी.
हा, कारण तो कसं त्याची इच्छा होईल.
काकीच्या हातची बिर्याणी.
सध्या घेऊ नका, दोन दिवस त्याला फक्त दाखवा.
काकी तुमच्या हातची बिर्याणी.
हा, म्हणजे त्याचं लाल पडलं त्याच्यामुळे ताट दे पनीर तेच वाढलं नाही पाहिजे.
व्हेज बनवायची आहे. ताट ताट
आता झोपलाय का जागा आहे?
ये लो ताट आपके लिए.
चेंज कर आता.
आणि तुम्हाला दसऱ्याच्या हर हर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हा का? हा कशी वाटते आमची गाडी? करू दे, करू दे. आणि त्याला ओरडू बिरडू नको जरासं, रडू बिडू नकोच त्याला जरासं.
तर कसा वाटला आमचा सरप्राईज आणि गाडी
कमेंट मध्ये सांगा. हा, तेच त्याला.
कमेंटमध्ये सांगाच कशी वाटली.
हा, रडू बिडू नको.
तर हे बघा यांची मस्ती चालू आहे. शी गंदी. हे बघा इशिता मोबाईल बघते, मायरो दुधू पितोय. मायलो आली पली.
त्याला डोळे लय आले, त्याचे इन्फेक्शन झालं डोळ्यात.
आ.
हा, डॉक्टर चिराईकडे नेला ना, डोळ्यात काहीतरी इन्फेक्शन झालंय.
हे बघा इथे जेवण चालू आहे.
दोन दिवसात जर डोळे त्याचे नॉर्मल नाही झाले तर त्याला स्पेशलिस्टकडे दाखवायला सांगितलं डोळे.
भेटूया वेळ झाल्यावर.
कारण काय माहिती त्याच्या तिथं.
काढ आवाज, आवाज काढ, आवाज काढ. ओय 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 ओय. हाय कर, हाय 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 हाय.
ऐ, इकडं.
तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.